लोकशाही दिनी 22 शासकीय कार्यालयांच्या 32 तक्रारी प्राप्त झाल्या असून त्यातील काही तक्रारींचा जागीच निपटारा केल्याची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी दिली.
सोलापूर जिल्हा लोकशाही दिन सोमवारी 3 मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडला. यासाठी जिल्ह्यातून तब्बल 32 तक्रारी अर्ज दाखल झाले होते. तक्रारी अर्ज प्राप्त होताच यातील काही तक्रारींचा आम्ही जागीच निपटारा केला असून इतरही तक्रारी ज्या त्या विभाग प्रमुखांकडे पाठवून त्यांचा पाठपुरावा करून सामान्य माणसांना लवकरच न्याय मिळवून देण्याचा आमचा प्रयत्न राहील, अशी माहिती निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी दिली. यामध्ये प्रामुख्यानं मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर 5, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण 2, पोलीस आयुक्त सोलापूर शहर 1, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय सोलापूर 1, कामगार आयुक्त 1, सार्वजनिक बांधकाम विभाग 1, महसूल शाखा 2, तहसीलदार बार्शी 1, तहसीलदार उत्तर सोलापूर 1, महावितरण सोलापूर 3, प्रबंधक जिल्हा अग्रणी बँक सोलापूर 1, भूसंपादन शाखा 1, उपविभागीय अधिकारी पंढरपूर 2, तहसीलदार माळशिरस 1, उपविभागीय अधिकारी सोलापूर क्रमांक 2 1, भविष्य निर्वाह निधी कार्यालय सोलापूर 2, तहसीलदार पंढरपूर 1, प्रबंधक महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ सोलापूर 1, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था सोलापूर, प्रादेशिक सहसंचालक साखर सोलापूर विभाग सोलापूर 1, तहसीलदार महसूल 1, दुय्यम निबंधक सोलापूर 1 अशा एकूण 32 तक्रारी आल्या होत्या. जिल्ह्यातील तक्रारी घेऊन येणाऱ्या नागरिकांची संख्या यावेळी वाढली असून जिल्हा प्रशासनाकडून सर्व तक्रारींचा वेळेत निपटारा करण्यात येणार असल्याची ग्वाही निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी दिली.